मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील रोजच्या वाहतूक कोंडीनं आधीच वाहनचालक, प्रवासी आणि स्थानिक नागरिक त्रस्त असताना आता या वाहतूक कोंडीचा फटका थेट राज्याचे मंत्री गणेश नाईक यांना बसलाय. आज पालघर जिल्हा परिषदेच्या नियोजन समितीच्या आढावा बैठकीसाठी गणेश नाईक पहाटे नवी मुंबईहून पालघरकडे निघाले. मात्र मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर मनोरजवळ प्रचंड वाहतूक कोंडी झाली असून यामुळे गणेश नाईक यांना आपला ताफा विरुद्ध वाहिनीवरून पुढे न्यावा लागला. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर मनोर ते ढेकाळे अशी प्रचंड वाहतूक कोंडी झाली असून याचा थेट फटका राज्याच्या मंत्र्यांना बसला असून विरुद्ध दिशेनं आपला ताफा नेल्यानं या मार्गावर आणखीनच वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. यामुळे स्थानिक नागरिकांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत असून ही वाहतूक कोंडी सोडवण्यात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महामार्ग पोलिसांना अपयश येत असल्याचं पाहायला मिळतंय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर काँक्रिटीकरणाचं काम पूर्ण करण्यात आलं असून हे काम निकृष्ट दर्जाचं झाल्यानं मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेत. त्यामुळेच ही वाहतूक कोंडी वारंवार होताना दिसून येते.
गेले काही दिवस अहमदाबाद मुंबई हायवेवर जी हेवी ट्रॅफिक आहे, त्या ट्रॅफिकमुळे लोकांचं जीवन विस्कळीत झालेलं आहे एक प्रकारे आणि लोकांना म्हणजे आपला मार्गक्रमण करण्यासाठी एकाच स्पॉटला 4-4 ते 5-5 तास लागत आहेत किंवा त्याहून अधिक लागत आहेत. आज मी सकाळी भिवंडीच्या दिशेने जात होतो, तर समोरून पालकमंत्र्यांचा ताफा येत होता, पालकमंत्री गणेश नाईक यांचा. मला वाटलं गणेश नाईक गाडीतून उतरून ती ट्रॅफिक क्लिअर करतील, पण काहीतरी झालंच उलट. हे म्हणजे ह्यांनी रॉंग साईड येऊन त्यांच्यासाठी ट्रॅफिक क्लिअर करत होते, नागरिकांसाठी नाही. हे पालकमंत्री आहेत की कोण आहेत देव जाणे.